आ गया है. छत्रसाल कडा महाबली सतपाल पहलवान यांचा तो पट्टा.
आणि चालू कुस्ती संपल्यानंतर कुणाची कुस्ती आली? रवी चव्हाण उर्फ शिवा चव्हाण. रवी चव्हाण उर्फ शिवा चव्हाण, राष्ट्रीय विजेता महाराष्ट्र, रजत बाडोत्री त्रिमूर्ती केसरी हरियाणा. पैलवान लगेचच तयारी करायची आहे, आखाड्यावरती यायचं आहे.
कुस्ती म्हणजे कुस्तीचा. दत्तभाऊ, पाड्याची तेवढी व्यवस्था करा.
चालू कुस्ती संपल्यानंतर या महाराष्ट्राची एक शान आणि मान पैलवान, कुस्तीतला अनेक जादूगार, वैशिष्ट्य या मैदानाचं, कुस्त्या लई चांगल्या घेतलेल्या. आता कुस्ती लागली मुन्ना झुंझुरकेची. 1 2 3 4 5 झाल्या, 6 झाल्या, 7 झाल्या, 8 झाल्या, 9 झाल्या, 10, 1 2 3 4 5 6 7 8.
जबरदस्त कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. डोक्याला डोका भिडलेला आहे. पंजे की पकड चालू झालेली आहे. गर्दन खेच चालू झालेली आहे.
ए शिवा, ए शिवा, ए शिवा चव्हाण, जबरदस्त कुस्ती लागणार आहे. काका पवार, गोविंद पवार आणि शरद पवारचा पट्टा आहे. चालू वर्षी 13 डिसेंबर पासून न थांबलेला पैलवान आहे. रोजची कुस्ती आहे. मैदानात आल्यानंतर बघा, शिवा चव्हाण राष्ट्रीय विजेता आणि रते रजत भाडोत्रे. चला पैलवान जी, आप भी जल्दी जल्दी आइए.
आणि महाबली सतपाल पैलवान यांचा पट्टा लढत आहे. सतपाल पैलवानाचं का नाव घेतलं जातं? एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान आणि सतपाल सिंग महाराष्ट्राच्या पैलवानाबरोबर दोन हात करण्यासाठी यायचे. धरेल त्याला पडत चाललेला पैलवान म्हणजे महाबली सतपाल पैलवान. आणि महाराष्ट्रावरती
संजय जाधव, जाधव सर, पटेल पैलवान आपणाला बोलवतात, माझ्याजवळ या. पैलवान
बीच में
शिवा चव्हाण आणि रजत फाडोत्रे त्रिमूर्ती. भाईजी
शबास, ओहो, बाप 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 बाप, ताबा घेतलेला आहे.
आणि मुन्ना झुंझुरकरने ताबा घेतलेला, गर्दीशीन फिरलेला आहे, पाठीवरती गेलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, हाताचा गुटला मानव ठेवलेला आहे, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे, बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेला आहे, मैदान मात्र खचाखच भरलेला आहे.
जनसागर जमलेला आहे, जनसागराचा महासागर झालेला आहे. या महासागराला खरोखर आता उधाण आलेला आहे. कुस्ती माझा श्वास, कुस्ती माझा ध्यास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
कुस्तीचे आयोजक
खऱ्या अर्थानं गिरीश भाऊ महाजन साहेबांना वाटायला लागलेला आहे.
खरंच आहे, या कुस्ती मैदानाचे संयोजक आयोजक जीवाला जीव देणारी मंडळी आहे, शब्दाला जागणारी मंडळी आहे. आणि हे मैदान आशिया खंडामध्ये असं मैदान कुणीच करणार नाही.
ओ भले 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 भले, आणि घुटना डाव केला होता.
शाबास आहे.
वेदांतिका अपेक्षा पाटील भी हो चुकी है.
शिवा चव्हाण, शिवा चव्हाण राष्ट्रीय विजेता रणजित बाडोत्री त्रिमूर्ती. चल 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 चल, शबास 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 शबास. नाव त्याचं संजय आवळे.
ओके, अभी ऊपर ऊपर चलो क्या? Okay okay, thank you. Shiva Chavan विरुद्ध राजेश मंडोटे. आपल्याला दुसरा पुकार. माऊली जमदाडे विरुद्ध मंजित कत्रे. आपल्याला पहिला पुकार. बाला रफीक शेख विरुद्ध सोनू पैलवान हिमाचल. आपल्याला पहिला पुकार.
धन्यवाद. शिवा चव्हाण, शिवा चव्हाण का कुठं थांबला रे शिवा? चल शिवा. शिवा चव्हाण राष्ट्रीय विजेता आहे, महाराष्ट्राची माझ्या शान मान आहे. आणि रणजित भाडोत्रे त्रिमूर्ती केसरी किताबाचा मानकरी आहे, हरियाणाचा आहे. चलो पहलवान जी, आप भी जल्दी आइए मैदान पे. शिवा चव्हाण आपणाला पुकार दिलेला आहे. माऊली जमदाडे मान भारत केसरी किताबाचे मानकरी आणि मंजित खत्रे भारत केसरी ताबडतोब तयारीला लागा. बाला रफीक शेख महाराष्ट्र केसरी, सोनू हिमाचल केसरी.
सन्माननीय मंत्री महोदय, या भारत देशाला फार मोठा इतिहास या लाल मातीचा.
खऱ्या अर्थानं महाभारतात सुद्धा कुस्तीचं वर्णन आलेलं आहे, उल्लेख आलेला आहे. रामायणामध्ये सुद्धा या लाल मातीच्या कुस्तीचा उल्लेख आलेला आहे.
आणि कुस्तीचा घोटना डाव धरलेला, नाव त्याचं मुन्ना झंझुरके, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. डावाचं नाव घुटना आहे, पायाचा घुटना मानव ठेवलेला आहे, छडीत हात घातलेला आहे आणि मानावरती उभा करण्याचं काम मुन्ना झंझुरके करतोय.
अगदी बरोबर आहे बापू. आपल्या मानावरती जर गुडघ्याचा घुटना ठेवल्यावर काय होईल बर का?
समोरचं दिसायचं बंद होईल.
आपण जिलेबीकडे बघून भजे मागतो.
माऊली जमदाळे मान भारत केसरी किताब.
ओहो शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये घुटना डावरते मुन्ना झुंझुरके पैलवान विजय झाला.
शिवा चव्हाण, शिवा आपण आलाय का? शिवा चव्हाण, रणजित भाडोत्रे, त्रिमूर्ती केसरी हरियाणा. चला पैलवान, कुस्ती मागे कुस्ती घेतली जाणार आहे, न थांबता मैदान चालणार आहे. आपण आत या.
रविराज उर्फ शिवा चव्हाण
माऊली जमदाळे, माऊली जमदाळे आणि मंजित खत्रे.
पैलवान, पैलवान ऊपर जाइए.
चलो चलो. आणि मैदानात आला, अर्धा उघडा झालाय, सगळा उघडा झाल्यावर बघा सोन्याचं पाणी माखलंय.
रविराज चव्हाण आखाड्यात.